नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंद यात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग आज चित्रकूटला, जे आहे प्रभू रामचंद्रांचं तसंच नानाजी देशमुखांचंही. जवळच असलेले चित्रकूट ग्रामोदय विद्यालय पाहायला गेलो. प्रवेशद्वारापासून खूपच आत चालत जावं लागतं. आमच्यापैकी आवड असणारी मंडळीच पुढे चालत गेली. त्यापैकी मी एक होते, कारण मी शिक्षिका, त्यामुळे शाळा पाहण्यासाठी माझा पुढाकार असणारच. शाळेत हेडमास्तरांच्या कक्षामध्ये आमचं चांगलं स्वागत झालं. शाळेची सर्व माहिती त्यांनी सांगितली. त्यावेळी मुलींची शाळा सुरू होती. विद्यार्थिनींना डिस्टर्ब नको म्हणून मोठेच वर्ग आम्ही बघितले. तसंच पुढे गुरुकुलाकडे जाण्यास निघालो. गुरुकुल ही रवींद्रनाथ टागोरांची पद्धत इथेही राबवलेली दिसते. गुरुकुलामध्ये जवळपासच्या परिसरातून आलेली मुले राहतात. या गुरुकुलात एकूण सात कक्ष आहेत. प्रत्येक गुरुकुलात दाम्पत्यांनी म्हणजे पती आणि पत्नी यांनी मुलांना सांभाळणं, मार्गदर्शन करणं, त्यांच्या खाण्याकडे लक्ष देणं हे काम करायचं असतं. सुपरवायझरचं काम करायचं. आम्ही एका मराठी भाषिक गुरुकुलात गेलो. त्यांचं नाव केतकर की मराठे असं काहीतरी होतं. अवघे साठ पासष्ट वर्ष असलेले हे दाम्पत्य या योजनेत सहभागी झालेलं होतं. त्यांना इथे येऊन तीन वर्ष झाली होती. किमान पाच वर्ष तरी इथं राहायचं अशीच अट असते. मुलांवर सुपरविजन करायची. ते स्वतः आर्टिस्ट असल्यामुळे त्यांनी मुलांना बासरी वाजवणं, तबला वाजवणं, कम्प्युटर चालवणं असं शिकवलेलं होतं. मुलं दररोज शाळा सुटल्यावर इथे प्रॅक्टिस करतात. संध्याकाळी सर्व मुलं आल्यावर हिंदीमधून प्रार्थना घ्यायची. तोपर्यंत स्वयंपाक करणारी माणसं जेवण तयार ठेवतात. बाईंनी सुपरविजन करून जेवणाची तयारी करायची. महिन्याला काही रक्कम त्यांना मानधन म्हणून मिळते. अनेक जोडपी इथे येऊन आपला खारीचा वाटा उचलतात. पाच वर्ष इथं राहायचं. मुलांना खेळण्यासाठी मैदान, व्यायाम शाळा सुंदर रीतीने उभं केलं आहे. तसंच बागकामाची आवड असलेली मुले झाडांना पाणी घालणं, स्वच्छता करणं अशी छोटी छोटी कामे करीत असतात. हे सर्व पाहायला तीन चार तास तरी लागतात. अशा या गुरुकुल पद्धतीच्या शाळेसाठी नानाजी देशमुखांना मान्यवर विद्यापीठांनी डिलीट पदवीने सन्मानित केलं आहे.
दुपारी आम्ही पंचवटी हॉटेलजवळच असलेलं आरोग्यधाम पाहायला गेलो. थोडं चालत गेल्यावर प्रवेश करण्यासाठी तिकीट खरेदी करून आत गेलो. स्वच्छ डांबरी रस्त्यावर चालत होतो. रस्त्याच्या एका बाजूला हॉस्पिटल, दादी माँ का बटुआ, जे आर डी टाटा यांचा भव्य पुतळा पाहत पाहत पुढे जात होतो. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला मोठे मोठे उंच वृक्ष उभे होते. तिथे सतत स्वच्छता चालू असते. झाडाच्या खाली केरकचरा अजिबात दिसला नाही. झाड कोणतं आहे याच्या नावाच्या पाट्या त्यांनी झाडांवर लावलेल्या आहेत. तिथं थोडी विश्रांती घेऊन आम्ही परत फिरलो. अजून पुढं पाहायचं होतं. उद्या पुन्हा येऊ म्हणून आम्ही परत फिरलो. पंचवटी हॉटेलच्या बाहेर बसून परिसराचं निरीक्षण केलं. पंचवटी हॉटेल हे नदी किनारी आहे. पावसाळ्यात नदीला भरपूर पाणी असतं. तिथल्या एका ब्रिजवरून ये जा होत असते. श्रीरामाची भूमी असल्यामुळं तिथं माकडं खूप आहेत. माकडं अंगावर उड्या मारू लागली की श्रीरामाचं नाव घ्यायचं, ती आपोआप दूर जातात. त्यांच्या हद्दीत मानवानं शिरकाव केल्यामुळं ती माकड चेष्टा करणारच, नाही का? मलाही अनुभव आला एक दिवस. एक दिवस दुपारी फोन करून मी एकटीच घरी येत होते तर दोन माकडं माझ्या अंगावर उड्या मारू लागली. माझ्या खांद्याला पर्स अडकवलेली होती. पर्स ओढतात की काय अशी भीती मला वाटू लागली. मी पर्स छातीजवळ धरून श्रीराम श्रीराम असं जोरजोरानं म्हणू लागले. ती माकडे आपोआप दूर गेली. हा प्रसंग मी मैत्रिणींना सांगितला. त्या म्हणाल्या, तू भाग्यवान ग, म्हणून श्रीरामाने तुला प्रचिती दिली. रात्री गरमागरम जेवण घेतलं. जेवणानंतर कितीतरी वेळ आम्ही पत्ते खेळत बसलो होतो. सकाळी लवकर उठून हनुमान मंदिराकडे जायचं होतं.
मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.